शर्वरी नाम संवत्सरातील आषाढ पौर्णिमेची ती रात्र, दिनांक बारा जुलै सोळाशे साठ. ती रात्र काळवंडून गेली होती काळकुट्ट अंधाराने आणि भयानक पावसाने. आणि त्याच काळकुट्ट अंधारातून पन्हाळ्याच्या राजदिंडीतून दोन पालख्या बाहेर पडतात, स्वराज्याचा सूर्य, स्वातंत्र्याचा प्रकाश कायम तेवत ठेवण्यासाठी. पन्हाळगडाचा वेढा, पावनखिंडीचा तो रणसंग्राम, वीर शिवा काशीद, नररत्न बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभु देशपांडे आणि निधड्या छातीच्या सहाशे बांदल सेनेचा तो पराक्रम, ते शौर्य आणि त्यांच्या बलिदानाची ही गाथा. आपणा सर्वांना ते पावनखिंडीचे युद्ध ज्ञात आहे, पण तरीही आई भवानीचे स्मरण करून, मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन करून आपण पुन्हा एकदा त्या पावनखिंडीच्या पराक्रमाची उजळणी करणार आहोत. नमस्कार, मी विवेक, तुमचे स्वागत आहे. दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, बत्तीस दातांच्या त्या बोकडाला महाराजांनी प्रतापगडावरती फाडला. चढे घोड्यानिशी शिवाला पकडून आणतो असं म्हणणारा गर्विष्ठ अफजल खान महाराजांनी आई भवानीच्या चरणी समर्पित केला. ही बातमी विजापुरी दरबारात विजेचा लोळ कोसळावा तशी कोसळली आणि अख्खी विजापुरी दरबार प्रचंड हादरून गेला. आणि काही दिवसातच विजापूरची उपराजधानी पन्हाळा काबीज केल्याची बातमी येऊन पोहोचते आणि विजापुरी दरबार हतबल होतो. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ते अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, केवळ अठरा दिवसांमध्ये महाराजांनी आदिलशाही दरबारातील, आदिलशाही मुलखातील बावीस गावे आणि अठरा किल्ले स्वराज्यात सामील केले आणि त्यात सामील होता पन्हाळा. देश, कोकण आणि खुद्द विजापुरी मुलखात महाराजांनी मोहिमा उघडल्या. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशाहीने दुसरी मोहीम तयार केली. वाईतून पळून गेलेला फाजल खान, रुस्तमे जमा यांच्या आधिपत्याखाली सादत खान, फत्ते खान, संताजी घोरपडे असे सर्व सरदार यात होते. इकडे राजांनी सुद्धा आपल्या सैन्याच्या तीन तुकड्या केल्या. एक तुकडी स्वतःकडे, दुसरी नेतोजी पालकर यांच्याकडे आणि तिसरी तुकडी दोरोजी नावाच्या एका सरदाराकडे दिली. तिकडे नेतोजींनी फाजल खानावरती विजय मिळवला, तर इकडे दोरोजींनी राजापूरच्या बंदरातील विजापुरी दरबाराच्या तीन गलबतांवरती ताबा मिळवला. केवळ एका महिन्याच्या आतमध्ये आदिलशाही फौजेचा हा दुसरा पराभव होता. या सर्वांमध्ये एक गोष्ट नमूद करावीशी वाटते, ज्यावेळी मराठ्यांनी राजापूर बंदरामध्ये आदिलशाहीची तीन गलबतं कैद केली, त्यावेळी तिकडचे असलेले व्यापारी म्हणजे इंग्रज, ते धूर्त इंग्रज यांनी त्यातील एक गलबत लाटण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र कुठेतरी मराठ्यांना राग येऊन त्यांनी त्यांच्या गिफर्ड नावाच्या एका सरदाराला कैद केले. आणि मग इंग्रजांचा एक प्रतिनिधी राजे मिरजेजवळ असताना त्यांच्याकडे ही तक्रार घेऊन गेला. इंग्रज धूर्त आहे हे माहीत असूनही महाराजांनी त्यांना उदार मनाने सोडून दिलं.
आणि त्यांच्याकडून जाताना एक लेखी करार करून घेतला, ज्यामध्ये दोन कलमं नमूद करावीशी वाटतात. एक कलम होतं की जंजिराच्या सिद्धीला इंग्रजांनी मदत करू नये आणि दुसरं कलम होतं की स्वराज्याच्या कुठल्याही शत्रूला इंग्रजांनी कोणत्याही प्रकारची मदत करू नये. मात्र पुढच्या सहा महिन्यामध्ये इंग्रजांनी ही कलमं मोडली आणि पन्हाळगडाच्या युद्धामध्ये सिद्धी जोहरला त्यांनी मदत केली. शेवटी बोलून चालून ते व्यापारीच. संपूर्ण मुलूकभर चाललेली लुटालूट, गमावलेले किल्ले, फाजल खानाचा झालेला पराभव या सर्व गोष्टींनी आदिलशाही अक्षरशः गर्भगळीत झाली. यात सर्वातच मग आदिलशाही तेलंगणातील कर्नूलचा सरदार सिद्धी जोहरला महाराजांना पकडण्यासाठी पाठवते. युद्ध निष्णात, राजकारण जाणणारा आणि तडफेने मोहिमा चालवत ठेवणारा सिद्धी जोहर याला सलाबत खान असा किताब दिला जातो आणि त्याला चाळीस हजारांची फौज देऊन विजापूरहून रवाना केलं जातं. आदिलशाहीच्या या पावलानंतर राजे मिरजेचा वेढा सोडून पुन्हा सह्याद्रीत म्हणजे पन्हाळ्यात येतात. आणि त्याच वेळेला अजून एक बातमी अशी येऊन धडकते की तिकडे दस्तूरखुद्द औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान तब्बल एक लाखाची फौज घेऊन स्वराज्यावर येत आहे. एका बाजूला मुघल आणि एका बाजूला आदिलशाही, दोन्ही बाजूने या फौजा सह्याद्रीच्या सिंहाला कैद करण्यासाठी येत असतात. शास्ता खान अहमदनगरला पोहोचतो तर सिद्धी पन्हाळ्याच्या नजीक पोहोचतो. गडाच्या पूर्वेस सिद्धी जोहर, फाजल खान, बडे खान, रुस्तमे जमा, पश्चिमेला सादत खान, सिद्धी मसूद, बाजी घोरपडे आणि भाई खान तैनात होतात. पन्हाळगडाची दक्षिण उत्तर बाजू सुद्धा जागा पाहून नाकेबंद करण्यात येते. काही महिन्यांचा काळ लोटतो. राजगडावरती मासाहेब चिंतातूर असतात आणि एव्हाना शाहिस्ते खान पुण्यात चक्क लाल महालात तळ ठोकून बसतो. ज्यावेळी स्वराज्याचे सरसेनापती नेतोजी पालकर आणि सिद्धी हिलाल मासाहेबांना सामोरे जातात तेव्हा मासाहेब स्वतः तलवार हातात घेऊन महाराजांना सोडवण्यासाठी पन्हाळगडावरती निघतात. तेव्हा नेतोजी पालकर आपल्या तलवारीची आण देऊन छत्रपती शिवाजी राजांना मी सोडवून आणतो असे म्हणतात आणि तिथून निघतात. ही बातमी जेव्हा सिद्धीला पोहोचते, सिद्धीला माहीत असतं की स्वराज्याचे सरसेनापती म्हणजेच प्रति शिवाजी अर्थात नेतोजी पालकर कुठेतरी या वेढ्याला फोडण्याचा प्रयत्न करणार आणि या वेढ्यातून छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका करण्याचे प्रयत्न करतात. आणि हा धुरंधर सेनापती त्या अगोदरच नेतोजी पालकरांवरती सैन्याची एक तुकडी पाठवतो आणि पराक्रमाची शर्त करून सुद्धा नेतोजी पालकरांची हार होते. एखाद्या मोहिमेवरती नेतोजी पालकर यांना नामजद केलं की ती मोहीम जिंकणार हे माहीत असणारे, ही ख्याती असणारे नेतोजी पालकर ज्या अर्थी सिद्धीकडून हारतात त्या अर्थी सिद्धी प्रचंड ताकदीचा आणि तयारीचा आहे हे महाराजांनी ओळखलं आणि नेतोजी पालकर यांच्या रूपाने असलेली उरली सुरली आशा सुद्धा ते गमावून बसतात. आणि मग एके दिवशी पन्हाळ्यावरती संन्यासाच्या रूपात एक हेर महाराजांना भेटतो. तो हेर महाराजांना सांगतो की महिनाभर प्रयत्न केल्यानंतर त्याने एक अशी जागा शोधून काढली आहे की जिथून सुटकेचा मार्ग आपल्याला मिळू शकतो, जिथे दोन मेटी थोड्याशा पातळ आहेत. दोन मेटी पातळ म्हणजे काय, तर दोन वेड्याच्या जागा जिथे सैन्याची जागा, सैन्याची संख्या खूप कमी आहे आणि तिथून आपल्याला सुटकेचा मार्ग मिळू शकतो.
आणि मग पन्हाळ्याच्या दिवाणे खासमध्ये बैठक बोलावली जाते. तिथे राजे सर्वांना सांगतात की उत्तरेच्या बाजूने आपल्याला सुटकेचा एक मार्ग मिळू शकतो. तेव्हा बाजीप्रभू पुढे होतात आणि म्हणतात की राजे, तुम्ही फक्त या वेढ्यातून बाहेर पडा, विशाळगडावरती नेण्याची जबाबदारी आमची. विशाळगड हा पन्हाळगडापासून सुरक्षित असलेला आणि स्वराज्यातील त्यातल्या त्यात नजदीक असलेला किल्ला. मग राजे गंगाधर पंत बोकील यांना स्वराज्याचे वकील म्हणून सिद्धीकडे पाठवतात. जर सिद्धीने सुरक्षतेची हमी दिली तर राजे तुम्हाला भेटायला येतील असा कांगावा गंगाधर पंत सिद्धीकडे करतात. चार महिने उलटून सुद्धा राजे आपल्या हाती येत नाही, त्यामुळे कंटाळलेला सिद्धी या बातमीला हो म्हणतो. आणि मग राजे बोलावणं धाडतात ते शिवा काशीद यांना. हसतमुख चेहऱ्याचे शिवा काशीद राजांना सामोरे जातात. खरं तर शिवा काशीद हे मराठ्यांच्या इतिहासातील एक तेजस्वी पान. शिवछत्रपतींचे सोंग घेऊन सिद्धीच्या छावणीत जाणारे आणि ते सोंग उघडकीस आल्यानंतर हसत हसत मृत्यूला कवटाळणारे जवा मर्द. शिवा काशीद यांचे मूळ पन्हाळ्याच्या पूर्वेस नेबापूर या गावी. चतुर आणि बोलकं व्यक्तिमत्व, दुसऱ्याच्या अंतःकरणातील गुपित बाहेर काढण्यात पटाईत असल्याने छत्रपती शिवरायांनी त्यांना आपल्या पदरी ठेवून घेतले होते. काही इतिहासकारांचे असे मत आहे की शिवा काशीद हे एक मिथ्या गोष्ट आहे. मात्र वेंगुर्ल्याच्या डचांनी त्यांच्या वरिष्ठांना एक पत्र लिहिलं होतं आणि ते पत्र त्यांनी चार ऑगस्ट सोळाशे साठ म्हणजे अवघ्या चोपन्न दिवसानंतर, पावनखिंडीच्या चोपन्न दिवसानंतर हे पत्र लिहिलं आहे आणि त्या पत्रामध्ये शिवा काशीद यांचा उल्लेख आहे. शिवा काशीद महाराजांकडे येतात. राजे म्हणतात, शिवा, उद्या आम्ही गेलो की दुसरी पालखी इथून निघणार आणि ही दुसरी पालखी कदाचित सिद्धीच्या छावणीत जाईल. आम्हाला आमच्या अंगलटीचा चेहऱ्याशी जुळणारा दुसरा शिवाजी हवा आहे. शिवा काशीद आनंदाने म्हणतात, अशी कामगिरी कोण सोडतो वय? मग राजे संयमाने म्हणतात, शिवा, शिवाजी होणं इतकं सोपं नाही. आम्ही सुटून जाऊ, पण कदाचित तू. शिवा काशीद म्हणतात, राजे आता विचार बदलू नका, या शिवाच्या जन्माचं सोनं होईल. आणि पुढे राजे म्हणतात की चला, हा दुसरा शिवाजी दिसतो कसा ते तरी पाहूया. आणि मग राजे आपले खास कपडे शिवा काशीद यांना घालायला देतात. जरीबुंदी अंगरखा, पायात चोळणा, डोक्यावरती टोप, कमरेला रत्नजडित तलवार, दुशेल्यात कट्यार, एक एक वस्तू शिवा काशीद यांच्या अंगावरती जसजशी चढत होती तसतसे शिवा काशीद अत्यंत कासावीस होत होते. ज्या चढावांना डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या मावळ्यांना तेच चढाव स्वतःच्या पायात घालायला सांगितल्यानंतर ज्यांच्या डोळ्यात आसव निर्माण होतात असे मावळे स्वराज्यात होते, म्हणून हे हिंदवी स्वराज्य उभं राहिलं. पुढे राजे स्वतःच्या गळ्यातला कंटा शिवा काशीद यांच्या गळ्यात घालतात. संदूक उघडतात, त्या संदुकीतून कवड्यांची माळ बाहेर काढतात, कपाळी लावतात आणि शिवा काशीद यांना म्हणतात, शिवा, भोसल्यांचं हे खरं लेणं, आई भवानीचा प्रसाद, देवीच्या भक्ताची खूण. तो सिद्धी जोहर कशावर फसला नाही तरी या कवड्यांच्या माळेवरती नक्कीच फसेल.
ज्यांनी समोरून प्रत्यक्षात शिवाजी महाराजांना कधी पाहिलं नसेल तो शिवा काशीदचं हे रूप पाहून नक्की फसेल असा विश्वास शिवाजी राजांना होता. आपल्या कानातले चौकडे काढून शिवा काशीद यांच्या कानात घालताना कुठेतरी राजांना हुंदका फुटला असेल, त्यांचे नेत्र अश्रूंनी भरले असतील. शिवा काशीद यांना मिठीत घेऊन बोलायला त्यांच्याकडे शब्द नसतील, फक्त डोळ्यातले अश्रू मात्र शिवा काशीद यांचे खांदे भिजवत असतील. तेव्हा मात्र शिवा राजांना कुठेतरी म्हणाले असतील, राजा माझं भाग्य किती थोर, माझ्या पूर्वजांची पुण्याई किती थोर, तुमची कापडं जेव्हा या अंगाला लागली तेव्हाच शिवा मेला राज. मला आता फक्त स्वर्गाचं दार दिसतंय. राजा माणसं मेल्यानंतर रडणारे लय आहे ती, पण जिवंतपणे रडणारे फार कमी. राजा माझ्यासारख्या माणसासाठी तुमच्या डोळ्यात पाणी आलं, अजून काय पाहिजे या जीवाला? तुमच्या डोळ्यातील पडलेल्या प्रत्येक टिपासाठी मरेन म्या आणि मरून शान बी हजारो वर्ष जगेन म्या. राजे शिवा काशीद यांना मिठी मारतात. त्या दिवशी निसर्गाने सुद्धा, या सह्याद्रीने सुद्धा राजांना साथ दिली. खरं तर प्रत्येक वेळी महाराजांच्या प्रत्येक मोहिमेत त्या दैवी शक्तीने अदृश्य स्वरूपात राजांची साथ दिली, हा इतिहास आहे. त्या पौर्णिमेच्या दिवशी चांदणा असतानाही घोंगावणारा वारा आणि पावसाच्या धारा यांनी वातावरण भरून गेलं होतं. संपूर्ण आकाश काळकुट्ट अंधारात गुडूप झालं होतं. आणि मग त्या रात्री पन्हाळ्याच्या राजदिंडीतून दोन पालख्या बाहेर पडतात. एका पालखीत असतात शिवा काशीद, तर दुसऱ्या पालखीत दस्तूरखुद्द शिवाजी महाराज आणि त्यांच्यासोबत असतात बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे आणि निवडक सहाशे बांदलवीर. बाजीप्रभू देशपांडे यांचे आजोबा पिलाजी प्रभू हे निजामशाहीमध्ये शहाजीराजांच्या सोबत होते. ज्यावेळी शहाजीराजांनी स्वतंत्र राज्याचा घाट घालण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळीच पिलाजी प्रभू हे शहाजीराजांच्या सोबत होते. दुर्दैवाने तो प्रयत्न फसला. मग पुढे शहाजीराजे बंगळुरूला गेले आणि पिलाजी प्रभू हे रोहिडा खोऱ्यात राहिले. याच पिलाजी प्रभू यांचे पुत्र कृष्णाजी प्रभू आणि याच कृष्णाजी प्रभू यांचे पुत्र म्हणजे आपले चरित्र नायक बाजीप्रभू देशपांडे. यांना तीन बंधू होते, बाल्लाजी, अनाजी आणि फुलाजी. राणोजी बांदल यांच्या हाताखाली युद्धकला शिकलेले बाजीप्रभू देशपांडे आणि यांच्या समशेरीचा, यांच्या दांडपट्ट्याचा हात कोणीही धरणारा या संपूर्ण मावळामध्ये नव्हता. सन सोळाशे पंचावन्न छप्पनच्या दरम्यान रोहिडा किल्ला जेव्हा महाराजांनी घेतला तेव्हा बांदलांच्या बाजूने लढणाऱ्या बाजीप्रभूंना पाहून महाराजांना वाटले की असा लढवय्या आपल्याकडे हवा. आणि मग शिवरायांनी सुद्धा स्वराज्याचे महत्त्व त्यांना पटवून दिले आणि तेथून मग बाजीप्रभू स्वराज्यात सामील झाले. इकडे पावसाच्या माऱ्यात राजांची पालखी पुढे धावत होती. पायातील वाहनांचा आवाज होऊ नये म्हणून प्रत्येक जण अनवाणी धावत होता. त्या घोंगावणाऱ्या पावसामध्ये, त्या वाऱ्यामध्ये डोंगर दऱ्यातून प्रत्येक जण चिखल तुडवीत धावत होता.
प्रत्येक क्षण मोलाचा होता, जीव घेणारा होता. हेरांनी हेरून ठेवलेल्या आधीच चोर वाटेने राजांच्या पालख्या मसईच्या पठाराजवळ येऊन पोहोचल्या. योजनेनुसार कुवारखिंड उतरून सर्वजण चापेवाडी, करपेवाडी, माळेवाडी, म्हसवडे आणि पांढरपाणी मार्गे जाणाऱ्या आडवाटेने विशाळगड जवळ करणार होते. शिवरायांच्या रूपाने बसलेले शिवानावी मसईच्या पठाराच्या उत्तरेच्या अंगाने मलकापूर मार्गे विशाळगड जवळ करणार होते. आता जिद्द होती, परीक्षा होती ती एका धावेची. तोच अचानक शब्द कानावरती पडले, ठेहरो. चौकातील सैनिकांना कुठेतरी मराठ्यांचं एक पथक पळत जाताना दिसलं आणि एकच किलकारी उडाली, दुश्मन भाग गया. एखाद्या भयन डोंगर कपारीत एक नाग निद्राधीन व्हावा आणि त्याच्यावरती दगड भिरकवावा आणि संतापाने तो नाग जसा उभा राहावा तसा सिद्धी उभा राहिला. त्याचे डोळे संतापाने अंगार फेकू लागले. त्याने तात्काळ सिद्धी मसूद आणि स्वतःच्या मुलाला मोहम्मद अजीज याला काही घोडेस्वार आणि दोन हजाराचे पायदळ घेऊन मराठ्यांच्या पाठलागावरती पाठवले. सिद्धी मसूद राजांना पकडण्यासाठी भर पावसामध्ये धावतो. बरेचसे अंतर कापल्यानंतर एक स्वार बेंबीच्या देठापासून ओरडतो, दुश्मन. गळालेले अवसान वाढते, घोडीचा वेग वाढतो आणि त्या पालखीला पकडले जाते. मसूदच्या आनंदाला पारावार राहत नाही. मराठ्यांचा राजा सिद्धी मसूदच्या हाती अलगद लागतो. सुरुवातीला कोणाला संशय येत नाही, मात्र फाजल खान असेल किंवा इतर सरदार असतील ज्यांनी राजांना समोरून प्रत्यक्षपणे पाहिले असेल त्यांना कुठेतरी संशय येतो आणि मग सिद्धी कसून चौकशी करतो तेव्हा ते सोंग उघडे पडतं आणि आनंद आणि उत्साहाची जागा संताप आणि निराशा घेते. जोहरच्या संतापाचा उद्रेक होतो. तो फाजल खानाला हुकूम सोडतो की या शिवाचा शेवट कर. फाजल खान पुढे होतो आणि आपली समशेर शिवा काशीद यांच्या फौलादी छातीमध्ये घुसडतो. प्राणांतिक जखमेने खांबाला बांधलेले शिवा काशीद खाली घसरतात आणि म्हणतात, जन्माला शिवा म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, यापेक्षा भाग्य ते कुठले. पन्हाळ्याच्या वेड्याचे एक पर्व इथे संपते. इकडे मुसळधार पावसात नद्या नाल्यांना आलेले पूर ओलांडून चिखल खाच खळगे व शेवाळाने बरबटलेल्या रस्त्यावर गुडघा गुडघाभर पाय रुतत असताना देखील सतत आठ तास दौड करून राजे बाजी फुलाजींसह पांढरेपाणी जवळच्या घोडखिंडीजवळ येऊन पोहोचतात. तिथे त्यांना बातमी लागते की शत्रू देखील पाठलाग करत जवळ येऊन पोहोचलाय आणि अजून विशाळगड बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. प्रसंग बाका होता. रात्रभर ऊर फुटस्तोवर हे मावळे पंधरा सोळा कोस पळालेले होते. त्यांना आता ताज्या दमाच्या शत्रूला सामोरं जायचं होतं. कुठंतरी राजांची विचारशक्ती सुद्धा सुन्न होते. तेव्हा बाजी म्हणतात की राजे, तुम्ही आता विशाळगड जवळ करा, अर्ध्या शिबंदीसह आम्ही इथे थांबतो आणि शत्रूला या खिंडीत रोखून धरतो. राजे म्हणतात, नाही बाजी, तुम्ही आम्हाला जीवाची बाजी लावून इथवर आणलं, आता जे काय होईल ते आपल्या सर्वांचं होईल.
राजे, प्रत्येक क्षण मोलाचा आहे. गनिम जवळ आला आहे. दावा साधील. तुम्ही पुढं व्हा, या कष्टाचं चीज करा. आम्ही इथे साहेब कामास मरतो, मुला लेकरांना अन्न देण्यास तुम्ही समर्थ असता, काळजी कसली? फक्त एक करा, विशाळगडावरती गेल्यानंतर इशारतीची एक तोफ द्या. वडिलकीची आण देऊन बाजीप्रभू राजांना तिथून विशाळगडाकडे पाठवतात. राजे दिसेनासे होतात. बाजी त्वेषाने मागे फिरतात आणि म्हणतात, राजे गडावर जाईपर्यंत एकही गनिम ही खिंड चढून वर जाता कामा नये. हर हर महादेवचा गजर होतो आणि पायामध्ये जोश येतो, तलवारी उपसल्या जातात. घोडखिंड गनिमी काव्याने लढायचा निर्धार करून बाजींनी खिंडीत मोर्चे बांधणी केली. मोठमोठे शिलाखंड खिंडीच्या माथ्यावर चढवण्यात आले. दगडगोटे गोफणीत भरून मावळे खिंडीच्या माथ्यावर झाडांमध्ये मोक्याच्या जागी थांबले. तोच सिद्धी मसूद आला आणि लढाई सुरू झाली. खिंडीच्या माथ्यावरून दगडगोटांचा वर्षाव मसूदच्या फौजेवर सुरू झाला. त्याची फौज सपाट्याने मार खाऊ लागली. मात्र जेव्हा नैसर्गिक शस्त्रास्त्रे संपली आणि शत्रूची फौज पाण्याच्या लोंढ्याप्रमाणे खिंडीत घुसू लागली, निर्वाणीची झुंज सुरू झाली. घनघोर युद्ध सुरू झाले. बाजी स्वतः आघाडीवरती होते. पन्हाळ्याहून निघाल्यापासून सोळा सतरा तासांचा अवधी निघून गेला. शरीर थकून गेले होते, तरी ते महाकाळाप्रमाणे गजापूरच्या त्या खिंडीत दोन्ही पाय रोवून उभे होते. बाजी रक्तबंबाळ झाले होते. असं वाटत होतं की त्यांना रणचंडिका प्रसन्न झाली आहे. त्यांच्या अंगाची चाळण झाली होती आणि तोच घात झाला. शत्रूचा घाव वर्मी बसल्याने खांद्याला खांदा लावून रण करणारे त्यांचे ज्येष्ठ बंधू फुलाजीप्रभु देशपांडे धारातीर्थ पडले. थोरला भाऊ गेला, मात्र दोन क्षण सुद्धा आसव गाळायला वेळ नव्हता. इकडे मसूद संतापला. त्याला खिंडीच्या दारात अजिंक्य आत्म्याचे कडे उभे राहिल्याचा भास होत होता. त्याने बंदूकधारी बोलावला, नेम धरला, बार झाला आणि ती गोळी बाजींच्या छाताडाला लागली. बाजी बेशुद्ध पडले. मात्र अजूनही तोफ झाली नव्हती. तोफ झाली नाही म्हणत बाजी सारे बळ एकवटून उभे राहिले. स्वतःचं विकलांग शरीर मृत्यूच्या उंबरठ्यावर ठेवून लढत होते. कदाचित तो काळ सुद्धा त्यावेळी थांबला होता असेल. तिकडे विशाळगडाच्या सूर्यराव सुर्वे आणि जसवंतसिंग पानवलकरांचा वेढा फोडून राजे गडावरती जातात आणि तोफेला बत्ती दिली जाते. विशाळगडावरून तोफेचा आवाज आसमंतात पसरतो आणि इकडे पावनखिंडीत बाजी म्हणतात, राजे गडावर सुखरूप पोहोचले, आपली फत्ते झाली. देह केव्हाच जर्जर झाला होता. आता फक्त मृत्यूचे बोट धरून जाणे होते. गेले सहा सात प्रहर झुंज देणारी बांदल सेना कृतार्थ झाली होती. बाजीप्रभू देशपांडे यांच्या उष्ण रक्ताने गजापूरची ती घोडखिंड पावन झाली होती, पावन खिंड झाली होती.
बाजीप्रभूंच्या त्या बलिदानाला साडेतीनशे वर्ष होऊन गेली, मात्र आजही गजापूरची ती घोडखिंड, पावनखिंड, बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू आणि बांदल सेनेचा कृतार्थ पराक्रम अभिमानाने सांगत ताटमानेने उभी आहे. आजही त्या परिसरात गेल्यानंतर तो पराक्रम सहज डोळ्यांसमोर उभा राहतो आणि ओठांवर काव्य येतात. इथेच पडिला बांध खिंडीला बाजी प्रभूंच्या छातीचा, इथेच फुटली छाती परिना दिमाग हरला जातीचा. इथेच पडिला बांध खिंडीला बाजी प्रभूंच्या छातीचा, इथेच फुटली छाती परिना दिमाग हरला जातीचा. आठवण येता अजूनही येतो खिंडीचा दाटूनी गळा, विशालगडाच्या विशाल भाळी रक्तचंदनी खुले टिळा. विशालगडाच्या विशाल भाळी रक्तचंदनी खुले टिळा. पन्हाळगडाच्या वेढ्यापासून ते विशाळगडाच्या वेढ्यापर्यंत पावनखिंडीच्या रणसंग्रामात हुतात्मा झालेल्या सर्व ज्ञात अज्ञात मावळ्यांना त्रिवार मानाचा मुजरा. जय शिवराय. हर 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 महादेव महादेव.